मिरज वाहतूक पोलीस प्रशासनाकडून बुलेट मोटरसायकल धारकांवर मोठ्या कारवाईसह एकूण सातशे दहा कारवाया. मिरज वाहतूक शाखेच्या पोलिसांनी मिरज शहरात वाहनधारकांवर मोठी कारवाई केली आहे. त्यात बुलेट मोटरसायकलचे सायलेन्सर जप्त करत आणखी मोठ्या कारवाया करण्यात आल्या आहेत. एक डिसेंबर ते दहा डिसेंबरच्या कालावधीत डेझलिंग लाईट तीन, मॉडिफाय सायलेन्सरच्या पंचवीस, फॅन्सी नंबर प्लेटच्या दोनशे सत्तावीस, ट्रिपल सीट एकशे एकोणचाळीस, मोबाईल टॉकिंग त्रेसष्ट, कर्णकर्कश हॉर्न तेवीस अशा एकूण सातशे दहा कारवाया करत तब्बल सहा लाख तेहतीस हजार पाचशे रुपयांचा दंड आकारला असून दोन लाख सत्तर हजार सहाशे पन्नास रुपये वसूल करण्यात आल्याची माहिती मिरज वाहतूक नियंत्रण शाखेचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे यांनी प्रसिद्धी माध्यमांना दिली आहे. शिवाय मिरज विभागातील नागरिकांना आवाहन करताना येत्या चौदा डिसेंबर रोजी लोक अदालत असून प्रलंबित दंड असेल तर मिरज कोर्टात भरण्याचे आवाहन केले आहे. तर सदर दंडाबाबत काही तक्रारी अथवा अडचणी असल्यास मिरज वाहतूक शाखेत तक्रारी नोंदवण्याचे आवाहन सुद्धा त्यांनी केले आहे.
नमस्कार, मी सुनील गिड्डे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, वाहतूक नियंत्रण शाखा मिरज. माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज अ, प्रणील गिल्डा सर यांनी दिलेल्या आदेशान्वये अ, एक डिसेंबरपासून शहरातील विविध भागातील मॉडिफाईड सायलेन्सर, अल्पवयीन मुलांकडून विना वाहन चालवणे, डेझलिंग लाईट, त्याचप्रमाणे ट्रिपल सीट, मोबाईल टॉकिंग, कर्कश हॉर्नचा वापर करणे इत्यादी वाहन चालकावरती कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले होते. त्यानुसार शहरातील विविध चौकात आपण मिरज वाहतूक शाखेअंतर्गत अ, पथकं नेमली होती. या पथकांच्या अन्वये आपण अ, जवळपास एकूण डेझलिंग लाईट तीन कारवाया, मॉडिफाय सायलेन्सरच्या पंचवीस कारवाया, फॅन्सी नंबर प्लेटच्या एकूण दोनशे सत्तावीस कारवाया, ट्रिपल सीट एकशे एकोणचाळीस कारवाया, मोबाईल टॉकिंग त्रेसष्ट कारवाया, कर्कश हॉर्नचा वापर तेवीस कारवाया अशा एकूण सातशे दहा कारवाया केल्या होत्या. त्या अंतर्गत एकूण सहा लाख तेहतीस हजार पाचशे रुपये दंड आकारण्यात आला. सदर एकूण दंडापैकी रोख दोन लाख सत्तर हजार सहाशे पन्नास इत- इतका दंड वसूल करण्यात आला आहे. शहरातील विविध भागात ही कारवाई करण्यात आली आहे. पुढेही ही कारवाई चालू राहील. या अनुषंगाने मी अ, मिरज विभागातील सर्व नागरिकांना तसेच वाहन चालकांना आवाहन करू इच्छितो की येत्या चौदा तारखेला लोक अदालत आहे. या लोक अदालतीमध्ये आपले जे काही प्रलंबित दंड असतील ते आपण अ, कोर्टामध्ये, मिरज कोर्टामध्ये भरू शकता. तसेच सदर दंडाच्या अनुषंगाने आपल्या काही अडचणी असतील, आपल्या काही तक्रारी असतील तर आपण वाहतूक नियंत्रण शाखा मिरज येथे अ, तक्रार नोंदवू शक शकता किंवा येऊ शकता. धन्यवाद.